घरापर्यंत ते प्रोडक्ट आपल्या कंपनीतर्फे स्ट्रेट पोचू शकतं. ज्यांना ॲक्सेसिबिलिटी नाही त्यांनी माझ्या पुण्याचं ऑफिस आहे, पुण्यामध्ये शोरूम आहे सीझन्स मॉलमध्ये वास्तुशास्त्राच्या प्रोडक्ट त्या ठिकाणी, त्याबरोबर माझं पुण्यामध्ये डेक्कनला ऑफिस आहे आणि ठाण्यामध्ये गावदेवी बस स्टॉपला, त्या ठिकाणी माझे असिस्टंट सगळे वास्तुपंडित आहेत.
हं, हं, हं.
त्यांना हो तुमचा घराचा प्लॅन दाखवला की ॲटोमॅटिकली ते प्रोडक्ट मीच तयार केलेले आहेत, त्यामुळे ते प्रोडक्ट कुठं लावायला पाहिजे, कसा इफेक्ट होतो, ॲटोमॅटिकली माझं अख्खं सार त्या प्रत्येक प्रोडक्टबरोबर असल्यामुळे माझं नॉलेज तुमच्यापर्यंत डायरेक्टच पोचतं. फक्त प्लॅन दाखवून त्यांना यासाठी काय उपाय विचारले की त्या ते उपाय मी स्वतः लिहून ठेवलेले आहेत, ते तुम्ही वापरू शकता. हे डायरेक्ट ऑनलाईन मागवू शकता किंवा ऑफलाईन असं पण मागवू शकता. तुमच्या घरापर्यंत कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजे तुमच्या घरी पोचल्यानंतर कॅश द्यायचा अशी पण व्यवस्था आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट फोन करून मागवू शकता. त्याबरोबर व्हॉट्सअपचा नंबर जो दिलेला आहे तो जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण लिहायला दिलेला नाही. त्या ठिकाणी कुठलंही तुम्ही पत्रिकेसंबंधी ॲन्सर मी अजिबात देणार नाही. त्या ठिकाणी तुमच्या घराचा प्लॅन जो असेल तो तुम्ही त्या ठिकाणी काढू शकता, हाताने फोटोने पाठवू शकता. त्यासंबंधी तुम्हाला डायरेक्ट आम्ही सुचवू की या घरामध्ये दोष दोषासाठी काय करायला पाहिजे किंवा त्याप्रमाणे तुम्ही तसे आपण पण घेऊ शकता.
बरोबर.
पण स्ट्रेट वे व्हॉट्सअपचा वापर केला कधी चांगला.
बरं.
आणि याचमध्ये फ्रँचायझी पण मी असं काढलेलं आहे की आता आज पण अनेक महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून असे रिक्वायरमेंट येते की आम्हाला ॲक्सेसिबल नाही आहे, की आम्हाला ताबडतोब मिळत नाही आहे.
हं, हं, हं.
तर ज्या लोकांना इच्छा आहे की माझ्या वास्तू प्रोडक्टचं त्यांना फ्रँचायझी पाहिजे, अशा लोकांनी ऑलरेडी फोन केले आहेत आणि कोणी लोकं असतील त्यांनी फोन करावा. त्यातली योग्य व्यक्ती जे आहेत आम्ही निवडून प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे फ्रँचायझी असे ओपन करणार आहेत, त्यांच्याकडं सगळे तुमचे प्रोडक्ट ॲटोमॅटिकली तुम्हाला त्या त्या ठिकाणी इझिली मिळतील आणि तुम्हाला वास्तुशास्त्रावर तुमचं घर चांगलं करता यावं हा दृष्टिकोन त्या ठिकाणी मी ठेवलेला आहे. तर फ्रँचायझीसाठी पण जर फोन लागत नसतील आणि जर अपॉइंटमेंट पाहिजे, फ्रँचायझीसाठी अपॉइंटमेंट पाहिजे असेल, फ्रँचायझीसाठी किंवा कुठल्याहीसाठी, तर तुम्ही व्हॉट्सअपचा जो नंबर आहे त्यावर मेसेज सोडू शकता. म्हणजे नंतर माझे असिस्टंट जे आहेत ते त्याला फीडबॅक देऊ शकतात किंवा फॉलो करू शकतात किंवा तुम्हाला कंटिन्युटीमध्ये ॲन्सर देऊ शकतात.
हं, हं. बरं.
अशा पद्धतीने व्हॉट्सअपचा नंबरचा पण वापर करावा.
बरं. सर, आपण जर अपॉइंटमेंट संबंधी बोललो तर डायरेक्ट आणि इनडायरेक्ट अशा दोन्ही प्रकारच्या अपॉइंटमेंट्स तुमच्या घेऊ शकतो, त्याच्या संबंधी आपण थोडी माहिती सांगू.
आणि हो हो कसं आहे, डायरेक्ट अपॉइंटमेंटला खूप गर्दी होते आणि लोकांना वेटिंगला खूप वेळ थांबायला लागतं.
हं, हं.
अनेक वेळेला तरी लोकं येतात आणि गर्दी असते, लोकांना माहिती आहे अपॉइंटमेंट पॅक असतात. पण जी लोकं येऊ शकत नाहीत आणि लांबचं अंतर आहे, सहा सात तास, दहा दहा बारा बारा तास, जळगाव आहे, धुळे आहे, अमरावती आहे, नागपूर आहे, अनेक ठिकाणी किंवा मुंबईचं कुठलंही कुणीही जरी असेल, कोणाला वाटलं की मला अपॉइंटमेंट घेऊन जाणं शक्य नाही आहे, तर तुम्ही त्या इनडायरेक्ट अपॉइंटमेंट म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तुमचं डिटेल जे चार ते पाच क्वेश्चन्स तुम्ही लिहायचे ते कुरिअर करू शकता.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तुम्ही फोनवर तुम्ही ह्यासंबंधी डिटेल माहिती विचारू शकता. तुमचं एकदा आल्यानंतर तुमचं जन्मतारीख, जन्म जन्म ठिकाण प्रॉपर असायला पाहिजे, ए एम पी एम सकाळी का संध्याकाळी सगळं असलं पाहिजे, त्यावर क्वेश्चन्स असायला पाहिजेत, त्यासाठीचं तुम्ही विचारू शकता. आणि त्यानंतर ती पत्रिका काढून माझ्या टेबलवर माझ्यासमोर येते.
ती पत्रिका माझ्या टेबलवर समोर आल्यानंतर तुम्ही जे काय प्रश्न लिहिलेले असतात, समजा लग्न ठरत नाही, काय का लग्न ठरत नाही, कशामुळे असं होतं, तर लग्न का ठरत नाही या संबंधीचं उत्तर, कशा काय प्रॉब्लेम म्हणून तुमचं प्रोग्रेस होत नाही, काय प्रॉब्लेम म्हणून तुम्हाला नोकरीमध्ये बढोतरी होत नाही, काय प्रॉब्लेम म्हणून घरात पैसा तुमचा येत नाही, हे जर रिझन त्या ठिकाणी वेगळं मी लिहिलेलं असतं ते तुम्हाला कागद मिळतो. आणि त्याच्यावर उपाय काय करायला पाहिजे तर तुम्हाला त्या सक्सेस मिळेल, तो एक उपायांचा कागद वेगळा असतो. म्हणजे पत्रिका, उपाय आणि त्याबरोबर प्रॉब्लेम कशामुळे झाले, ते ग्रहांचा काय प्रॉब्लेम आहे, हे हे सगळं पंच तुमच्या घरात कुरिअरतर्फे आम्ही पाठवायची व्यवस्था केलेली आहे. शेकडो लोक त्या पद्धतीनं इनडायरेक्ट अपॉइंटमेंट घेत आहेत आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा मॅक्झिमम मी प्रयत्न करतोय. डायरेक्ट पण घेऊ शकता किंवा इनडायरेक्ट जर घेतलं तर सेम कन्सल्टन्सी मी तुम्हाला जे काय आता कसं सांगतो तसाच अभ्यास करून असिस्टंटना सांगत असतो, ते लिहून घेतात आणि तुम्हाला डायरेक्ट प्रिंट काढून ते कुरिअर तुमच्या घरापर्यंत पोहोचवतात. माझं डायरेक्ट इम्पॅक्ट, डायरेक्ट नॉलेजचा हा इथं असिस्टंट कुठलं हे जे मी काय तुम्हाला पत्रिकेसंबंधी काय सांगतो, हा कुठलाही माणूस काही असं विचार करून काही उत्तर देऊ शकत नाही, अभ्यास असल्याशिवाय काही कोणी सांगू शकत नाही.
हं, हं. बरोबर.
माझे कोणीही असिस्टंट असले, असिस्टंटला घराघरात सोडून वास्तू कन्सल्टन्सी द्यायचं असं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अपमानास्पद मी काम कधी करत नाही. पत्रिकेसंबंधी पण माझं मीच काम करतो, वास्तुशास्त्राचं मीच काम करत असतो, कारण तुमच्यापर्यंत माझे प्युरिटी ऑफ नॉलेज डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचावं, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावं, हा माझा उद्देश असतो. तर मॅक्झिमम लोकांनी इनडायरेक्ट अपॉइंटमेंट पण घ्यावा की ज्यामुळे तुमच्यापर्यंत घर बसल्या डायरेक्टली सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि प्लॅनिंग जे आहे ते व्हॉट्सअपवर काढून त्या पद्धतीनं तिथं पण तुम्ही कन्सल्टन्सी किंवा एक्झिबिशन्स असतात माझे. आता काल परवा सहकारनगरला एक्झिबि हां
बरोबर. हं, हं.
सिंहगड रोडला एक्झिबिशन झालं, ते एक शंभर दीड एकशे लोक आले होते.
हं, हं. हं, हं.
सगळ्या लोकांना माझ्या लेक्चरचा इफेक्ट आला मागच्या रविवारीच, म्हणजे अक्षय तृतीयेच्या मुहूर्त अनेक लोकांनी प्रोडक्ट घेऊन गेले.
हं, हं.
आज पण गर्दी आहे, संध्याकाळी पण गर्दी राहील ऑफिसमध्ये, मॉलमध्ये राहील. अक्षय तृतीया जो आहे तो अक्षय म्हणजे घरामध्ये अक्षय त्या गोष्टी राहाव्या म्हणून वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अशा गोष्टी चांगल्या मुहूर्तावर घेऊन लावल्या तर फरक पडतो, लोक आले होते.
बरोबर.
अशा प्रकारे तुम्ही प्रोडक्ट जे आहेत ते डेली बेसिसवर माझं पुण्याचं ऑफिस आणि ठाण्याचं ऑफिस हे सकाळी साडेदहा ते साडेपाच सहापर्यंत चालू असतं. दोन्ही ठिकाण प्रोडक्ट घेऊ शकता. आणि अपॉइंटमेंटसाठी कधी कधी हे ग म्हणजे फोन जे चालू असतात ते खूप एंगेज लागतात, continuous all over Maharashtra, out of इंडियावरून फोन येतात, आउट ऑफ इंडियावरून लोक अपॉइंटमेंट घेऊन येत असतात.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे वेट करून काही वेळाने, काही तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी फोन करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता.
बरोबर. सर, आपण शोरूम संबंधी थोडीशी माहिती देऊयात, कारण आपली मगर मगरपट्टा सिटी पुणे इथं आपलं एक शोरूम आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठे काही शोरूम आहे का?
हो, नाही शोरूम माझं माझ्या डोक्यात प्लॅनिंग आहे की ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये सगळ्या जगामध्ये दीडशे शोरूम काढायचं माझं प्लॅनिंग आहे.
हं, हं.
आणि वास्तुशास्त्रासंबंधी लोकांच्या मनामध्ये, अनेक लोकांच्या मनामध्ये भारतीय संस्कृतीबद्दल नास्तिकता आणि अशा गोष्टी असल्यामुळं मॉलसारख्या खडतर ठिकाणी माझं शोरूम उघडायचं मी डायरेक्ट डेअरिंग केलेलं आहे.
हं, हं.
नाहीतर कुणीही पुण्यामध्ये ग तुळशीबागेमध्ये, लक्ष्मी रोडवर, इकडं तिकडं असं कोणी उघडलं असतं.
पाहिजे असेल तर ऑटोमॅटिकली उघडून त्या ठिकाणी घे, पण मी नाही म्हटलं.
बरं.
माझं वास्तूशास्त्र प्रोडक्ट एवढे पॉवरफुल आहेत आणि माझ्या ऋषीमुनींनी केलेले एवढे हजारो वर्ष प्रयत्न इतके महत्त्वाचे आहेत की ते सर्वसामान्य लोकांपासून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्या रिस्पेक्ट एवढा मोठा आहे की आज सगळ्या पुण्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे गेला सगळ्यात मॅक्झिमम प्रोफाईल चांगल्या ठिकाणी असलेलं जागा कुठली म्हणजे मॉल आहे. मॉलमध्ये वास्तूशास्त्र शोरूम असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे माझे. म्हणजे मी जे काय वास्तूशास्त्र तज्ज्ञांनी लिहून ठेवलेलं नॉलेज आहे हे मॉलपेक्षाही वरच्या लेवल असण्याचं त्याचं ताकद आहे.
बरं.
म्हणून ॲटलिस्ट मॉलमध्ये शोरूम काढलं आहे, त्या शोरूममध्ये तुम्ही जाऊन मगरपट्टा सिटी मनोरा त्याच्यासमोर त्या ठिकाणी शोरूम बघू शकता, त्या ठिकाणी प्रोडक्ट घेऊ शकता, त्या ठिकाणी एक्सपर्ट माझे आहेत ते तुम्हाला पूर्ण माहिती देऊ शकतात.
नक्की. बरं सर, शेवटचे काही मिनिटे उरलेत, एक जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना आज काय सांगू इच्छिता? आज अक्षय तृतीया पण आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही काय सांगू इच्छिता?
अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त आहे.
हं, हं.
त्यामध्ये ही जी तृतीया असते ती अतिशय पॉवरफुल असते. यावेळा जे काय तुम्ही मनामध्ये जे काही इच्छा माग करता किंवा इच्छा मागता किंवा ज्या गोष्टीचा तुम्ही संग्रह करू इच्छिता ती गोष्ट तुम्हाला आयुष्यामध्ये पूर्णपणे कायम राहते.
हं. हं.
एक दिवस साडेतीन मुहूर्तातला एक साडेतीन दिवसातला एक दिवस वर्षातून एकदाच येत असतो. तर या गोष्टी या दिवशी चांगली संकल्पना मनात मांडावी, चांगल्या कार्याला सुरुवात करावी. सोनं घेऊ शकता, त्याबरोबर तुम्ही रत्न घेऊ शकता, त्याबरोबर वास्तू प्रोडक्ट घेऊ शकता, ते घरामध्ये आणून ते पूजा करून वगैरे वापरायला सुरुवात करा. काहीतरी चांगली गोष्ट तुम्ही आयुष्यात सुरुवात करा, तर शंभर टक्के पुढचा अक्षय तृतीया येईपर्यंत तुम्हाला ती गोष्ट कायम फायद्याचीच ठरणार, यात काही डाऊटच नाही.
नक्कीच. नक्कीच सर, आजच्या विषयासंदर्भात तुम्ही खूपच छान माहिती दिली, तुमचे मनापासून आभार आणि पुन्हा एकदा तुम्हाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
सरांचा सेंटर नाईन नावाचा कार्यक्रम रोज सोमवार ते शनिवार चार वाजून पंचवीस मिनिटांनी साम टीव्हीवर फक्त प्रक्षेपित होतोय. त्याचबरोबर सरांचा पुढचा कार्यक्रम हा पाच मे रोजी आहे दुपारी तीन वाजता. आजच्या महाराष्ट्र कॉलिंगच्या या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.